सो नमस्कार मंडळी, जय शिवराय, जय एकविरा. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा Janhavi Chavan vlogsमध्ये. तर आज म्हणजे उद्या माझा बड्डे आहे. आज 1 ऑक्टोंबर, उद्या 2 ऑक्टोंबर माझा बड्डे आहे. सो आता रात्रीपासूनच काय काही होतंय 12 नंतर ते तुम्हाला दाखवते. आता मी जात आहे गरबा खेळायला. सो ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा आणि माझा बड्डे कसा सेलिब्रेट होतोय ते नक्की बघा. फर्स्ट केक नाही, सॉरी, हा
नाही, तो मेल्ट झाल्यावरती केलेला आहे.
कुठं लावायचं?
इथं लाव, वायर नको.
इथं लाव.
आलू चिकट झालाय. मी नाचत होतो, नाचत होती. मी कुठे होती? झोपलेली. घरी होती तिकडं. त्या घरी ताईकडं. नाही, मग झोपलेली 7 वाजता. To you, happy birthday to you, happy birthday dear Janu, happy birthday to you.
चल निघायचं का?
वास बीस येला हाताचा.
भूत या कार्टाने मला मागवले. सबका बदला लिया जाएगा, सबका बदला लिया जाएगा.
आमच्या चांगलं हेच करून टाकते. पहिला आम्हाला केक महत्वाचा आहे.
केक वरती घेतलेला आजचा नाश्ता समोसा आहे. सो गाईज, आता 1 वाजलाय, आली मंदिरातून आणि आता झोपणार. आता हॅपी बर्थडे, हॅपी बर्थडे. आता झोपणार. उद्या सकाळी जायचे 6 वाजता. श्री दुर्गा माता दौड आहे निजामपूरला. सो सकाळी उठू आणि मग पहिले तिकडे जाऊयात, नंतर मग डेली रुटीन काय असेल ते बघूयात. सो गाईज, आता तयार झाले, पूर्ण व्हाईट आउटफिट आहे आणि आता जाते निजामपूरला. सो चला आता निघूयात निजामपूरला जायला. तिथं काय काय होतंय ब्लॉगमध्ये दाखवायला भेटतंय नाही भेटतंय माहिती नाही, पण आपण खूप प्रयत्न करू की ब्लॉगमध्ये दाखवायला कशी दौड असते किंवा काही काय कार्यक्रम असतात. सो चला आपण जाऊयात आता निजामपूरला.
आता बोललो असं काय करतो तिकडे?
पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की भारत माता की जय.
जय. जय.
हिंदू धर्म की जय. दादा, तुम्ही या ना, दादा, पान. धर्मासाठी झुंजावे,
धर्मासाठी झुंजावे,
झुंजोनी अवघ्यासी मारावे,
झुंजोनी अवघ्यास मारावे,
मारिता मारिता घ्यावे,
मारिता मारिता द्यावे, राज्य आपुले,
राज्य आपुले, देशद्रोही तुके कुत्ते,
देशद्रोही तुके कुत्ते,
मारो निघालावे परते.
पाणी आलं गळ्याला, सरयू नदीला पूर येता पाणी आलं गळ्याला, शिवरायांचे नाव घेता अब्दुल्ल्या पळाला,
शिवरायांचे नाव घेता अफजल्या पळाला.
भवानी जय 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 श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
सो गाईज, आमचं आज वादन आहे. हे बघा, ताशा वादक, ढोलवादक, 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 ढोलवादक,
छोटे कलाकार,
छोटे कलाकार. <laughs> ते हे बघ पडवा. पथक प्रमुख ताबक काळे काळे दिसत दिसतच नाहीत.
कोणाला जरी मत विचार
कसला? कशाबद्दल?
आज कसं वाटतंय?
असं कसं वाटतंय?
मस्त वाटते.
बर.
मस्त वाटतं.
शेर.
गणपती बाप्पा.
गणपती बाप्पा.
मोडला.
दिवसाच्या हार्दिक शुभेच्छा, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
आता एवढ्या लवकर?
काय यार जाणू?
पथक प्रमुख.
अरे काय इथं चार काय गोरा दिसतो?
गोरा दिसतोस पप्प्या. बघ काढतर.
मी नको.
आज गांधी जयंती आणि आमचे महिला आघाडी अध्यक्ष म्हणजे आमच्या Janhavi Chavan यांचा सुद्धा वाढदिवस आहे. तर इथं जमण्याचा कार्यक्रम हा. तर इथं जमण्याचं कारण म्हणजे आमची Janhavi Chavan म्हणजे आमची पथक प्रमुख, महिला आघाडी अध्यक्ष, तिला आम्ही प्रेमाने हाक मारतो. तिचा आज वाढदिवस आहे. तर वाढदिवसानिमित्त आम्ही जय बजरंग ढोल ताशा पथक व ध्वज पथक ताशा आम्ही शुभेच्छा देत आहोत.
बोला बोला पुढे पुढे पुढे.
तर Janhavi आमची वरून जरी टणक असली नारळासारखी तरी आतून गोड पाणी.
तू हसू नको रे, तू बोल, त्यांना हसू दे.
पथकातल्या मुलींना शिस्त लावणे, परत मुलांना शिस्त लावणे आणि एक कडक भूमिका म्हणून तिची ओळख आपल्या पथकात होते आणि ते फार गरजेचं आहे.
गाणं बोल, तिथे गाणं तरी बोलू, कविता बनवे काय? थांब, थांब जरा. हटू दे.
मी काय बोलतोय,
तो रिलीज नाही केला अजून गाणं.
बरोबर आहे.
बोल ना बाबा.
झुलतंय, झुलतंय रे, झुलतंय.
वैभव दादाची ती खास महिला आघाडी अध्यक्ष. वैभव दादाची ती खास महिला आघाडी अध्यक्ष. होते चर्चा माणगाव तालुक्यात. वाढदिवसाला आलाय पथक सारा. वाढदिवसाला आलाय पथक सारा. वाढदिवसाला आलाय पथक सारा. वाढदिवसाला आलाय पथक सारा. वैभव दादाची ती खास महिला आघाडी अध्यक्ष. वैभव दादाची ती खास महिला आघाडी अध्यक्ष. होते चर्चा माणगाव तालुक्यात. वाढदिवसाला आला पथक सारा. वाढदिवसाला आला पथक सारा. वाढदिवसाला आला पथक सारा. वाढदिवसाला आला पथक सारा. होते ओळख पथक प्रमुख माणगाव तालुक्यात. धडाडीची ती अध्यक्ष आमची कर आहे दिलदार. आहे दिलदार, आहे दिलदार. वाढदिवस तिचा, वाढदिवस तिचा झाला लय. वाढदिवसाला, वाढदिवसाला आलाय प्रशांत दादा. वाढदिवसाला, वाढदिवसाला आलाय प्रशांत दादा. वाढदिवसाला आला पथक सारा. जाणवी तुझे. वाढदिवसाला पथक सारा. बोल बोल, महिला आघाडी अध्यक्ष की. चला.
10 मिनिटं तिथं मला नाश्ता करतोय.
सो गाईज, आता तिकडचं आटपून मी निघाले घरी जायला. अजून पूजा वगैरे करायची आहे घरी, गाडीची, देवाची, परत घरात पूजा करायची. सो पूजा करणार आता आणि बघू पुढे आता काय होतंय. सो गाईज, आता आले, तयार झाले आणि आता हार वगैरे घालून घेते मंदिराला, गाडीला. आपल्या गाडीला पूजा करून झालेली आहे. हे बघ, इकडे बघ आई, रांगोळी फुलांची काढते आई. याची पण पूजा करून झालेली आहे. सो गाईज, पूजा वगैरे करून झालेली आहे. आता झोपते जरा. रात्री पण लेट झालं झोपायला आणि सकाळी पण लवकर उठली. सो आता खूप झोप आली, आता झोपते आणि नंतर बघूयात काय होतंय. सो गाईज, आता उठले आणि आता परत निजामपूरला जाते. माझ्या बड्डेचा मलाच केक आणायला लागतोय. आज काही नाही, घरी केक आणायचं आहे बड्डेचं. सो निजामपूरला जाते आता. चलो. आमचा एक पिल्लू आणि हा आमचा दुसरा पिल्लू झोपला, नक मारला. चार ताईकडे आलेले आहे. ए ताई.
बाबा, केक कट करायचंय.
कुणाचा?
जान्हवीचा बर्थडे आहे.
आमची बाया झोपली.
Happy birthday to you. Happy birthday to you.
Happy birthday to dear वादक प्रेमी. Happy birthday to you. हा, झालं या. केक केक खा आणि जा.
आई पण आल्या.
हा हा, त्यांना पण न्यायचे. एक नंबर केक आहे.
बघू दे, बघू दे, बघू दे.
एक एक तुम्हाला पाहिजे, मी जाऊ घरी घेऊन.
हो.
परीला देते ते.
पर इकडं बघ.
परी, परी खाली पाड, परी खाली पाड.
छान आहे युट्यूबचं.
दादा आमचा आज चिकना दिसतोय व्हाईट शर्ट मध्ये. E E.
चिकनाच आहे ऑलरेडी.
ओ my God, हो का? मग आता तुझे आयटम किती आहेत सांग. सांग सांग, वहिनीला पण समजू दे, सांग.
जाऊ दे.
मस्तोय मस्तोय म्हणजे आहेत.
जाऊ दे आता. तो विषय नको घेऊ, घे ना.
गरम विषय.
लाइटिंग बिल्डिंग चालू आहे. केक नंबर 5. 5.
जानू किती नंबरची, किती वर्षाची झाली तू?
किती? 19 पूर्ण, 20 चालू.
अरे वा, लग्न कर पुढच्या वर्षी.
नको, अजून 7 वर्ष माझ्या लग्नाची वाट बघा.
7 वर्ष काय माहिती. राहू का नाही, राहू का नाही माहित नाही.
बघ. राल राल.
चला घ्या. तू ओळखीचं वाटतंय. शर्ट माझा आहे, तुझा नाही. तुझं होईल का मला काय बोलेल? फक्त मी बऱ्याच दिवसांनी घातलं पण मला फिट्ट झालं.
नक्की काय?
आज म्हणजे सगळे जुने शर्ट मला भेटत.
जाडा झालास, वजन जरा कमी कर, जरा धावाय वेळ जा.
हा छत्री लाख तुझा आहे, हा, मग तुझा आहे. हे कट करा, हे कट करा, हे नाही पाहिजे.
ए, छत्रीचा टाक.
माझ्या बॅगेत होता, मी इस्त्री केलेली घातला.
घेतला.
आणि पण मला एवढा परफेक्ट झाला यार. आज याला होईल हा, तुला लूज होईल. आत्ताच घेतलेला, कधी घेतलेला?
गणपती.
गणपतीत नाही, काहीतरी कार्यक्रम होता.
गणपतीच्या आधी काहीतरी होतं. हा घालून बघ, तू दिसणार नाहीस यातना. घातला आहे, फोटो आहेत माझे त्याच्यावर. अरे मग माझा सफेद शर्ट कुठे गेला? हा, माझा आहे. आणि हा संपला, हा भेटला नाही तर मी हा घातला.
दोघा पण आता
माझ्या बॅगेत होता, मला माझा आहे. सकाळी केला इस्त्री, पहिला घालून बघितला, बघतोय बटन बिटन लागतंय.
होतंय काय होतंय? लगेच.
Birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Janu, happy birthday to you.
Happy birthday to you.
वाचलीस.
वाचली वाचली.
मला केक खायचा म्हणून तर मी जोरात दाबला असता.
ती व्हिडिओ माहिती ना, ती लहान पोरं धमक्यात लागतच लगेच.
नाही एवढा मी ह्यानीच नाही, म्हणजे मला केक खायचा म्हणून.
फोटो काढ. सो गाईज, केक घेतलाय, आता घरी जाते. वाजले 7, आईचे नुसते फोन येत आहेत. इथे सेलिब्रेशन करत बसली आणि घरची आठवण. सो आता आरतीला वगैरे जायचंय, महाआरती आहे आज मंदिरात दसऱ्यानिमित्त. सो आता इथून जाऊन पहिले चेंज करेल, आरतीला जाईल आणि मग नंतर काय सेलिब्रेशन. आता एक घरचं तर होईलच, अजून बघू पुढे काय होतंय. काही झाले, पटकन तयार झाले, ड्रेस घातलाय, आरती चालू झाली, आता आरतीला जाते. महाआरती आहे, कशी असते आमच्याकडे महाआरती ते तुम्हाला दाखवते. Let's go.
गाईज, आता आरती वगैरे झाली, आता स्वस्तिक काढला होता, ते आरती घेऊन जात आहेत मंदिरात पाया पडायला.
काय गर्दी केली तुम्ही? किती लाईन लागतो देवाच्या पाया पडायला? काय अर्धा तास लागतो काय?
अर्धा तास लागतो काय समजत नाही काय? <laughs> काय बघतेस तू?
पडेल मी पागल.
आमचा आजारी पेशंट मला विश पण नाही केला ना रात्री.
काय आता काय तो सांगू, आता उठलोय मी, म्हणजे आता आता मला बरं वाटते जरा.
एकवीरा अंगावरती आले, एकवीरा अंगावरती आले. आजारी पेशंट आमचा, सलाईन लावली, इंजेक्शन घेतला.
आता परत जाणार होतो दुपारी, पण ते काहीतरी ना ते नाकात वाढत असत
काय काय नाकात
औषध.
हा? नाकात काय वाढायचं असतं? कुठलं औषध वापर? काय नाही, आरती वगैरे झाली, आता जातोय घरी.
बर्थडेला बोलवशील की नाही?
बर्थडेला ये ना, बस काय, सहकुटुंब सहपरिवार.
किती केक देशील?
हा, तुला पाहिजे तेवढं जा, अख्खा फ्रीज मध्ये घ्याय कालचा तो खा जा.
मग कालचा मला पाहिजे कालचा.
आहे जा, चल बाय बाय.
ये. तुझ्या डोक्यात तिच्या ऑलरेडी डोक्यामध्ये आहे.
घेऊ शकत होतो ना आपण.
हो रे. ए, जानू, इकडे ये ना.
हे कर, सुकाच लावायला नको लावू, थोडाच लाव.
साखर दूध घेतलंय.
अरे येवाच्या मम्मीला व्हायरल करा.
वहिनी सोबत नाही.
नाकाती वाटत.
मग धावत लगेच.
एवढा येईपर्यंत तो विजतो.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear Janu. Happy birthday to you.
धन्यवाद मंडळ, खूप खूप आभारी आहे सर्वांचे.
दोघे.
ए, हॅपी बर्थडे केलास काय? विश केलास काय मला? केक खाल्लास तो विश केलास? केला.
बोल, मला घाबरवली. Happy birthday.
Thank you.
Happy birthday.
Thank you.
Happy birthday.
मला वडा.
नवीन लग्न झालंय अशा प्रकारे.
नवी नवरी.
नवी नवरी आहे ही ह्या वर्षीची, 2025 ची.
2025. ए, ही बघ.
चला, ए, उठ ना.
कोणी कोणी?
किती वर्ष, किती वर्ष?
लहान पोरांना रडवते.
ए, काय मग काय केलं मी सांग, काय केलं?
नाही नाही, चिमकुटात देते. कुठं कुठं उगी उगी उगी.
कुठं कुठं? हे बघ, हे बघ. अगं, भरव ना तो आ केला तर.
अजून जोरात.
आ केला तर पटकन भरवायचं नाही.
डोळ्यातून आसू नाही येत एक पण.
बस झालं, चला चला आता. ए, चावली कशाला ग तू?
वावली. ए आतू चावली.
माझं पिलू कुठतो ग. अशा बघ, चावली मी. बूम टाकलं बघ, टाकलं.
हे बघ हनुमान. हो गाईज, जेवण स्पेशल मोड्याची आमटी आणि भात, गुरुवार सोबत बिग बॉस. सो आता जेवण घेते आणि आता जायचंय गरबा खेळायला. सो तिकडे गेल्यावरती भेटूयात. काही ड्रेस नंबर 4. <laughs> तसं आईने पके शिव्या घातल्या ना मला. हा ड्रेस मला कसू आणि कोमलने दिलेला बर्थडे गिफ्ट. त्यांचा असा आग्रह होता की हाच ड्रेस घाल म्हणून बर्थडेला, म्हणून बर्थडेला सॉरी दसऱ्याला म्हणून. ही कसू आणि ही कोमल आणि ही शिव. सो गाईज आता संगीत खुर्ची चालू आहे मे बी, तर जाऊयात आता मंदिरात. चलो. भेटला भेटला.
बोल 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 आता बोल.
आमचा संपलेला आहे बाजार.
संपलेला आहे, संपले संपले.
संपलेला आहे.
ए गाईज.
नवरात्र उद्या विसर्जन.
आमच्या
आणि उद्या विसर्जनला एवढी मजा येणार आहे ना.
तुम्ही ब्लॉग कंटिन्यू उद्या दुसरा ब्लॉग.
ठेवा आणि लास्ट पर्यंत बघा. आणि सबस्क्राईब करा.
आणि ही चार चार पाच पाच घेऊन जाते. गावकी बसवा.
कुठे पाप देवाच्या इथली.
चलो. केक साठी माणसं आलेली आहेत एवढी.
समोरच्या माणसाला पण थांबवले. ये घरी जा. साक्षीला आम्ही सोडा येऊ. जा जा साक्षी, सोडा येऊ.
जा. हा बघा आमचा गरिबांचा घर.
जावा जावा, येतो सोडायला जा.
गरिबांचा घर.
बहिणीला रांगोळी काढली.
मग
उद्या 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 काय घालायचं त्याची meeting चालते. चला. बाई, बा, आवरी
मी आता सध्या केक खायला आलेलो आहे.
मोठा बघितलं. ए चाकू, व्हेरी चाकू.
असं तोंड टाक. आता हिने चांगले कपडे घातले म्हणून मला बोलते ब्लॉग मध्ये घे सारखे.
या केक खायला. जानू, हिला आवडत ना तरी केक घ्यायला आले हावरी.
ती बाबूला घेऊन जाते.
बाबूला घेऊन जातो.
मोठी भावाची काळजी.
खाऊन जातो जाऊन.
ही बघ, काका केकच घेऊन बसले. चला, बाय बाय बाय. उद्या भेटू नाचायला. ए साक्षा, उद्या भेटू नाचायला. सो गाईज, आता ब्लॉग इथेच एंड करते. जर तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर आणि भरभरून सबस्क्राईब करा. आणि ज्यांनी ज्यांनी मला बड्डे विश केला त्यांना मनापासून आभार, धन्यवाद. वेलात वेल काढून मला मेसेज, कॉल, स्टोरी, स्टेटस व इतर काही असेल ते राहिलं असेल ते, धन्यवाद मनापासून. खूप आभारी आहे. Bye bye. <laughs>